महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024ची रणधुमाळी सुरू झाली आहे. राज्यात एकाच टप्प्यात निवडणूक पार पाडणार असून 20 नोव्हेंबरला मतदान होणार आहे, तर 23 नोव्हेंबरला निवडणुकीचा निकाल लागणार आहे. अवघा एकच हप्ता निवडणुकीच्या मतदानाला बाकी आहे. एकीकडे महायुती विरुद्ध महाविकास आघाडी लढत आहे, तर दुसरीकडे राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने एकला चलोरेचा नारा दिला आहे. त्याच अनुषंगाने मनसेचे उमेदवार दिनकर पाटील यांनी सातपूर परिसरातील प्रचाराला सुरुवात केली असून मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी देखील कंबर कसली आहे. तसेच या प्रचार दौराप्रसंगी सातपूर परिसरातील महिलांनी दिनकर पाटील यांना औक्षण करून त्यांना नारळ देत विजयी भव असा आशीर्वाद देखील देत आहे. nashik पश्चिम मतदारसंघात विधानसभा मतदारसंघात प्रचारात चांगलाच रंग भरला आहे. सभा, रॅली, बैठकांनी वातावरण ढवळून निघत आहे. विधानसभा निवडणुकीत मनसेचे उमेदवार दिनकर पाटील यांनी मतदारांशी संवाद साधण्यावर भर दिला आहे. मतदारसंघाच्या विकासासाठी काय कामे करणार हे देखील सांगत आहे. दरम्यान या प्रसंगी मनसेचे पदाधिकारी यांनी Lokshastra Newsशी बोलताना अधिक माहिती दिली.
सभा जे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार श्री दिनकर धर्मा पाटील यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं उमेदवारी मिळाली व सातपूरकरांनी ही निवडणूक पूर्ण त्यांच्या हातात घेतलेली आहे. सातपूर असो, सिडको असो, हे सर्वांचं एकच मत आहे का या टायमाला सातपूरकरांना आमदार बनवायचं आणि nashik पश्चिमला एक चांगला उमेदवार द्यायचा आहे. गेले 2009 साली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पहिला आमदार हा मनसेचा झाला. त्यानंतर 2014 ते 2024पर्यंत हा भाजपचा आमदार झालेला होता. पण त्या गेल्या 10 वर्षात भाजपच्या आमदारांनी फक्त आणि फक्त ग्रीन जिम बनवल्या. एक कुठलाही प्रकारचा एक नवीन सातपूर MIDC असो, अंबड MIDC असो, या ठिकाणी कुठलाही नवीन प्रकल्प आणला नाही. काही असे ठळक कामं काहीच केलेले नाही. सातपूरचं जे बसस्थानक होतं ते मनसेच्या काळात श्री आमच्या आमदारांनी ते बसस्थानक केलं. फक्त त्यांनी आता फक्त त्यांचं नाव चिपकवलेलं आहे. गेल्या 10 वर्षात nashik पश्चिममध्ये कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाही आहे. त्यामुळं ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे आणि दिनकर अण्णा पाटील यांना निवडून द्यायचं जनतेने ठरवलेलं आहे. तर nashik पश्चिमचा आमदार या टायमाला श्री दिनकर धर्मा पाटीलच होणार.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पश्चिम ते अधिकृत उमेदवार माननीय दिनकर अण्णा पाटील यांची आज प्रचार फेरी अतिशय उत्साहात लोकांचा मिळणारा प्रतिसाद बघून ही प्रचाराची नव्हे तर विजयाची रॅली असा काय आम्हाला एक अनुभव येत आहे. आपण देखील एक याची साक्षीदार आहात का प्रत्येक घर सोडून एक घर प्रत्येक महिला ऑप्शन करत आहे. प्रत्येक महिला ही अण्णांना आश्वासन करत आहे की येणाऱ्या 23 तारखेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हा झेंडा दिनकर अण्णा पाटील हे विधानसभेत गेल्याशिवाय राहणार नाही.
गेल्या 10 वर्षापासून विद्यमान आमदारांनी काहीच कामं केलेली नाही असा नागरिकांचा आरोप आहे, याबद्दल काय सांगणार तुम्ही?
निश्चितच जर त्यांनी काम केले असते तर निश्चितच नागरिकांनी ही निवडणूक हातात घेतली नसती. नागरिक एवढ्या मोठ्या संख्येमध्ये अण्णाच्या पाठीमागं उभे राहिले नसते. जर विकासाला आजच्या जनतेला कुठल्याही भूलतापा ही चालत नाही. त्यांना विकास पाहिजे, त्यांच्या हाताला काम पाहिजे, त्यांना फुकटचं काही नको. सगळे स्वावलंबी आहे. सर्वांना त्यांच्या हक्काचं कष्टाचं एक व्यासपीठ पाहिजे. त्यासाठी दिनकर अण्णा पाटील एक सक्षम उमेदवार असल्या कारणाने मोठ्या संख्येने उमेदवार नागरिक हे दिनकर अण्णा पाटील यांच्या पाठीमागे आहे.
नागरिकांना आपण काय आवाहन करणार?
निश्चितच आपण आपला जे मत आहे, मतदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येमध्ये बाहेर निघून या अन्य आणि युती या दोघांच्या विरोधात राहून एक सक्षम उमेदवार दिनकर अण्णा पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहू.
काय सांगाल, अण्णाचा प्रचार कसा चालू आहे, काय सांगणार?
जय हिंद. मी लियाकत रफिक शेख, सातपूर शिवाजीनगर. माननीय दिनकरअण्णा पाटीलचा प्रचार एकदम जोरात आहे. प्रत्येक समाजाला घेऊन चालणारा माणूस आहे. त्याला जाती धर्म वगैरे फक्त त्याला दोन जातीत, एक बाई आणि एक माणूस. गरिबांची व प्रत्येक माणसाची मदत करणारा माणूस आहे. याला पक्ष व कोणताही पक्ष सोडून फक्त माणूस म्हणून काम करणार आहेत.
आपण नागरिकांना काय आवाहन करणार या माध्यमातून?
प्रत्येक माझ्या धर्माच्या लोकांना पण, मुसलमान धर्माच्या लोकांना, प्रत्येक धर्माला जाती धर्म सोडून फक्त माणूस पाहून मतदान करावे इंजिनला.
कुठले असे ठोस कामं अण्णा करणार आहे, काय सांगाल?
कंपनी, रोजगार, परत जे महिलांचं हे म्हणजे सगळ्यांना कामं मिळून भेटणार आहेत. सगळ्यात पहिले तर कंपन्या चालू करणार आहेत, ज्या बंद पडलेल्या आहेत, ज्या बाहेर जात आहेत त्यांना थांबवणार आहेत.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.